नमस्कार, मराठी माती चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. अनाथांची माई सिंधुताई सपकाळ यांनी आपल्या मृत्यूपूर्वी दफनविधीची कल्पना करत लिहिलेली ही कविता सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. ऐकूयात अनाथांची माय सिंधुताईंनी लिहिलेली हृदयाला पाझर फुटेल अशी हृदयस्पर्शी कविता. मला जाळू नका, मातीत गाडून टाका. खरंच मी जेव्हा जमीनदोस्त होईन, सोबत काय येईल, मागे काय राहील? दुर्दैवाने खडक फोडले, दुःख वाहिलं मूर्तिमंत, उभं आयुष्य गेलं, ना खेद ना खंत. ह्यातूनच नवी पहाट, उद्याचं स्वप्न पाहिलं. अनेकांना जवळ केलं, देता आलं तेवढं दिलं. आता थकलेत रस्ते, मनही खुणावते धीरे आस्ते. संपेल आयुष्याचं तेल, पणती विझून जाईल. सातपुडा उरी फुटेल, चिखलदऱ्याचा धीर सुटेल. वासराच्या गायी हंबरतील, पशुपक्षी भैरवी गातील. स्तब्ध होतील वादळ वारे, कडे कपारी आणि धरे. दुरावलेल्या भाग्याचं मी अहेव लेणं लेईल. मातीचा पदर पांघरून मला धरती पोटात घेईल. अनाथांची माई, सौ सिंधुताई सपकाळ. कविता आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.